अरे काय पसारा करून ठेवलं रे तुम्ही दोघींनी?
एक शी बाळा, ते नाही खायचं. थांब, तुला मी काय देऊ माहिती का? टोमॅटो देते तिला. टोमॅटो हे घे, टोमॅटो खा बा.
तुमच्या दोघींना काही काम नाही वाटतं.
ए धर.
या नू मारू का तुला? मारू? टोमॅटो खायला लागले तू पागल. हो कसं फेकलं नाही वहिनी, लय मस्ती करायला लागले. दोघी पण मस्ती करतात.
मस्ती खोर झाली.
<laughs> एकीवर नाव घेऊन फायदा नाही, दोघी पण तसेच आहेत.
भाजी निसू लागा.
मी नाही निसत बाबा, तुम्ही तुमचं करा.
काय आहे आपल्या इथं उद्या?
उद्या आहे स्पेशल डे.
उद्या खूप स्पेशल डे.
काय आहे स्पेशल डे? त्या बापाचा बड्डे कधी?
कोणाचा बर्थडे माहिती आहे का तुला?
ताईचा बड्डे ना. अनो
काय खाल्लंय तू?
काही खाते ती पागल.
ए बॅड गर्ल, ते पान येते. टोमॅटो खा बा, टोमॅटो खा.
आणू तर ना, अनुनी सगळा पसारा केला हा, ह्याने आणि केला. अनुचं नाव घेते आणि मला सांगते अनुनी केलाय म्हणून. एवढी भाजी हो काय ग, एवढी भाजी आणून काय करते तू? काय प्लॅन काय तुझा?
उद्या आहे ना, तुम्हाला सांगू का, उद्या ना दोन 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 सरप्राईज आहे तुमच्यासाठी.
काय गाणू? इथं बघा आली माझ्याकडं.
काय करू
हिला घेण्यासाठी ना बरंच नाटकं करते ही पोरगी.
ऐका, उद्या दोन दोन सरप्राईज आहे
काय सरप्राईज आहे ग माझ्यासाठी? माझ्यासाठी आहे का?
तुमच्यासाठीच. उद्या सांगते हा, उद्या नाही, सरप्राईज सांगत नसतात,
आत्ताच सांग, आत्ता सांग.
सांगत नसतात.
हे जा तिकडे मम्मी का जा, माझ्याकडे नको येऊ तू. तुला आगाऊ पोरगी बाबा.
तुम्हाला मेथीची भाजी कशी आवडते?
मला
सुकी का पातळ?
कशी पण जशी तू करते तशी मला आवडते.
ओके, मग मी पातळ बनवणार.
नाही ना पातळ नको,
तर आता तुम्ही काय म्हणले, जशी बनवून तशी?
जशी बनवून तशी म्हणजे पातळ सोडून. <laughs> पातळ नाही आवडत ग नेऊ मला. नेऊ आणू बघ ग.
गणू, पातळच बनवू, मस्त नाही का?
का
ज्वारीची भाकर आणि मेथीची भाजी.
<laughs> ते येडच आहे बाबा, कुठेही झोपतंय काही करतंय. चालले बघ नेऊ तुझ्याकडे. ए धर टोमॅटो, धर टोमॅटो, पकड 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 टोमॅटो पकड, टोमॅटो पकड आणू.
तुला टोमॅटो लय आवडतो सांग तुला. ए तिकडे तुला कापून देते,
एवढा पसारा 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 सगळ्या घरात.
धर.
निवू एवढ्या भाज्या कशाला समोर घेतलेत? निवडणार ते एकच भाजी, पण सगळ्या भाज्या समोर घेतलेत.
निवडणार एक म्हणजे मी ना ही भाजी, ही कोणती भाजी?
लय भाज्या आणल्यात वाटतं तुम्ही आज.
शेपूची भाजी आणि कोथिंबीर फ्रीजमध्ये ठेवणार आहे. मेथीची भाजी उद्या करणार, त्यासाठी नाही ठेवणार फ्रीज.
कोणते पण करा, पण खाण्याजोगे करा. <laughs> नाही ग नेऊ, तुला मस्त भाजी बनवते ग.
काय? काय?
काय नाही, मी अनुला बोलतोय, तुला नाही बोलत.
मी ना उद्या डब्बाच देणार नाही, उठणारच नाही मम्मी सकाळी.
<laughs> ए, टोमॅटो बघ कसं फोडलाय.
फोडला नाही, मी तिला दिलाय कापून.
तू दिला का? <laughs> त्यांनी कसं काय फोडला? अगं बघ, तुला देते ते परत परत तुला देते.
मला कशाला खाती ना तसं.
पप्पाला दे, पप्पाला दे आणू.
बरोबर अर्धा तुकडा तोडू दे. बघ कसं तिकडे तिकडे बघा कशी खाती. छी, आता पूर्ण ड्रेस खराब होणार आहे तो.
मला दे, मला दे, टोमॅटो दे.
पप्पाला दे टोमॅटो बाळ.
टोमॅटो दे. हो, नाही देत ती. मी कर.
नाही देत, तिला टोमॅटो खूप आवडतो.
आंबट गोष्टीला खाते ती, तुझ्यासारखीच ती.
मेरे पे गई हो.
मला नाही देत ती, दुसरा हात करती समोर. मी आंबट गोष्ट नाही खात नाही, तुझ्यासारखीच आहे ती.
कोण नाही आंबट गोष्ट खात?
मी.
आपण खरं तर उद्या आणायला पाहिजे होते भाज्या.
तूच बोलली, आता मी काय करू त्याला?
जाऊ दे.
तुलाच हौस आली होती.
उद्या पण आणायचीच आणि आज पण आणायचीच होती. मग उद्या काय खाल्लं असतं? भाजी नव्हती ना उद्या.
काही खाल्लं असतं मी.
मी तुम्हाला नाही बनवून दिलं असतं काय माहिती का?
काय?
बेसन.
बेसन, बेसन खाते मी. मी बिना डाब्याचा गेलो असतो बेसन खाण्यापेक्षा.
म्हणून म्हणलं ना, बेसन जर बेसनचं नाव घेतलं तर माझा नवरा माझ्यावर चिडल, त्यासाठी मग मी.
चालली पसाऱ्याकडे हो.
अनु,
टोमॅटो फेकती परत घेते, टोमॅटो फेकती परत घेते ही पोरगी.
असं का करतोय बाळा तू?
अनु, ए अनु, इकडे बघ.
पप्पाला त्रास दे.
धर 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 हिला धर. पकड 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 पकड. मी ती बेड करत बघते हा. तिला जेवताना बेडवर बसून बोलतो ना मी. ए अनु,
अनुचे पप्पा, ओ अनुचे पप्पा,
तो बेडकडेच बघते ती, तिला माहिती आहे मी तिकडे असतो.
पप्पा कुठे आहे का?
अरे यातलं मधलं मधलं खाऊन घेतलं हिने सगळं. बघ, सगळं मधलं मधलं खाल्लंय आणि फक्त कवर ठेवलंय हिने.
तसंच करते ती, कवर नाही चावतायत ना तिला, ते गोड गोड आतमध्ये असं खाऊन घेते ती.
<laughs>
ए बघ कसं टमाटर नाश करायला लागले बघ, तिकडं पण टोमॅटो पडलेला आहे.
हा, अरे तिला तिला जे आवडतं ना ते खाऊन घेतलंय तिने.
देऊ का अजून तिला एक?
ते काय तो आहे ना मोठा,
धर
खाऊ दे तिला, काय होत नाही.
धर,
टोमॅटोने ना रक्त वाढतं.
हे बघ गणू, हे मला दिलाय, हे घ्यायला लागली. धर धर बाळ, हळू घे. बघ सगळं पाडायला लागली खाली, घाण आहे खाली.
नको दे, चल वापस दे.
देईन ती.
दे इकडं.
देईन देईन.
दे.
हो दिलं खरंच.
मग हुशार आहे माझं बाळ. धरे खा.
एवढं हुशार कधीपासून झालं ग आणू तू?
लय हुशार आहे माझं बाळ. पाडून खातंय तेच.
ती पण नाही घेणार ती. तिला तेच आवडतं. आणू घाण गंध आहे ते, गंध आहे. नको, मम्माला दे, मम्माला दे, मम्माला दे ते.
अरे यार ना गणू घ्या त्याच्या हातातून, लय वेळेस पडलं ते खाली आता. खाली घाण आहे, तेच खाईल ती.
दे दे दे. ही देते लगेच हातात, हातात देते लगेच ही.
लय हुशार आहे ती.
सर घाणेरडे.
दर दरे बघ हे खा, ओटाणा खा.
ही आली माझ्याकडं टोमॅटो घ्यायला.
दर वाटाणा खा, दर वाटाणाची शेंग खा. द्यावं तिला ती वाटाण्याची शेंग.
टोमॅटो घ्यायला आली.
ती तिकडं पायाकडे गेली तुमच्या पायाकडं, पाय इकडच्या.
धर.
काय ते मला दाखवती त्या.
आणू आणि निहू या दोघींचं ना काय सांगता येत ना हो. हे दोघी शाणे नाही.
आणू नेहू गणू.
गणू नाही, गणू शाणा आहे. आणू आणि निहू येडी.
ए ठेव टोमॅटो, टोमॅटो ठेव. नुसतं नाश करायला लागली टोमॅटो.
सगळं काढायला लागले ना त्या पिशवीतून.
दे इकडं, इकडं दे, मम्माला दे. ऐ बाळ, मम्माला दे, दे दे दे.
देत ग, किती हुशार आहे ग निहू ते. बघ एक देते आणि सगळंच घेते उडून. हुशार काय ते बघ.
तुला देते आता.
दे दे आणू, नीट दे आता. अरे देत रे, हुशार पोरग आहे ते.
आता ठेव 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 आता परत दुसरं दे ना, परत दे मला.
दे नीट दे. हे जाऊ दे, दुसरं दे, दुसरं दे.
थांब ना.
नाही देत, दे दे हाताव दे हातात.
बाळ मला दे ना, मला दे ना. किती गुड झालं ग माझं बब्बू.
मम्माला देतो सगळं. मला दे.
मला पण, मला पण.
दे की, सोड की हातातून.
मला पण, मला दे बाळ.
ए यार, मम्मालाच देतो सगळं. माझ्या हातात दे. नाही, मला दे, मला दे. आणू, आणू मला दे ना ग. आणू मला, आणू मला, आणू आणू. सगळं काढता टोमॅटो, टोमॅटो निवडून.
अगो धर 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 धर. अगो बापरे, किती गुड झालं तू.
आणू मला.
ती म्हणत असेल केवळ हिला देते, आता पप्पाला देते.
ए, देते लगेच. परत द्या, अजून दे.
गणू किती हुशार आहे बघ ना, नुसतं टोमॅटो टोमॅटोच काढती ती.
अजून दे निसायला.
हो.
अरे यार, तुम्ही का टोमॅटो नाश करताय रे दोघं जण?
अरे वाटाणा आला नाही हातात, ती खाली ठेवते आणि परत टोमॅटो उचलायला जाती. बघा आता ती. हो, दे दे, हे नको देऊ, ते दे.
शेंगा ते फेकू नका गणू, एकत्र होईल मिरची आणि ते वाटाणा.
टोमॅटो दे, टोमॅटो दे, दे, हे घे, दे नीट हातात दे, हातावर दे. नेऊ ती नेसू लागते का तुला, ती लय हुशार पोरगी.
निसू लागते नाही, तुम्ही राडा करताय दोघं बाप लेकर.
राडा काय याचं काय, ते पोरगी तुझे सगळं काढायला लागले.
बाळ तू असं का करतोय रे?
हे बघ आता घे ना आणि मग हातावर टाक, हातावर देईन बघ. हे दे, दे इकडे दे, इकडे दे, धरतो.
<laughs> ठेवा ना बाजूला आता लवकर.
जा जा तिकडं, तिकडं जा, तिकडं जा, दुसरे टोमॅटो आणायला
त्याच्यामध्ये अजून टोमॅटो आहे बाळ.
भरपूर आहे बिल्लू.
हे बघ याच्यामध्ये टोमॅटो आहे.
नेऊ जरा पसारा कमी करत जा तू, एवढा पसारा काढून ठेवलाय, ती पोरगी फिरत राहते बघ.
अरे यार बाप गणू, ते बघ ते शेंगा, शेंगा बघ.
आता कोणी
अरे यार सगळं कचऱ्यामध्ये शेंगा चालल्या जाईन त्या, माहितीये का गणू?
मग तुलाच मस्ती आहे ना, तूच का सगळा कचरा काढलाय त्या अनुसमोर. ती काय ऐकते काय बघ कशी चालले बघ. <laughs> बघ टोमॅटो घ्यायला गेली ती.
तुम्ही दोघांनी ना लय पसारा करून ठेवलाय.
हा दे दे, आंबट आहे ते, आंबट आहे. तोंड आंबट आंबटल्यावानी तोंड करते माकडे. धर दे.
इकडं बघा मम्मी पप्पा. बाबू ए बाबू, मम्मीला पप्पी दे, मम्मीला पप्पी दे, पप्पी दे. इकडं बघ, इकडं दे, पप्पी दे मम्माला, मम्माला पप्पी दे.
ते नेऊ दे ती ग, ती येते जवळ.
लय हुशार आहे ती. इकडं बघ ना बाळ, इकडं बघ, इकडं बघ, उभं राहा. घाण करायची नो नो, इकडं बघ, घाण करायची नो नो. तिला त्या दिवशी सांगितलेलं आहे बरं मी, घाण करायची नो नो. पप्पी दे, पप्पी दे.
लय ओरडते बाबा ती, लय ओरडते नाही वाटते ना ग.
लय आगाव झालं ते, लय आगाव झालं ते, आगाव झाली ती खूप. तू लहान होती तेव्हाच बरी होती आम्ही.
एवढं बघ केवढा पसारा काढलाय तुम्ही दोघींनी बाबा. तुमच्याबद्दल काय बोलायला नको.
अरे यार मी नाही केलं यार, ते आणून केली यार घाण सगळ्या घरात.
काय नाही, तू ते आणू नको नाव ढकलू, तुम्ही दोघी आहे. हे बघ हे टोमॅटो बघ, हे बघ, अख्खा पसारा पसारा पसाराशी राडा करून ठेवलाय.
ते बघ टोमॅटो घ्यायला बघा कुठून आली ती.
बरं झालं तुमचे नाटके.
बरं झालं मी ते कारल्याच तिकडं ठेवून आली, नाही तर मी पूर्ण कारले घरामध्ये फेकून दिले असते.
कारल्यामध्ये लय जीव आहे.
<laughs> कारलं is my favourite.
कारले लय आवडत तुला, पण मला नाही आवडत कारले.
म्हणून तर मग मी माझ्या पुरतेच आणले.
मग तिने बघ काय घेतलं हातात, चाकू घेतला वाटतं बघ.
ए बाळा इकडं दे, इकडं दे ग बाई. चाकूचा लाड नाही, सगळा लाड चाकूचा लाड नाही. ओके
ओके, आता मम्माला पसारा गोळा करू द्या.
पसारा गोळा नाही, तुमच्या दोघांना लय मारणार मी.
मी तर लांबच आहे तुमच्यापेक्षा बाबा. नावच नका घेऊ तुम्ही. तुम्ही दोघींच्या बस झाले नाटके.
ए गणू, हे बघ याच्यामध्ये एकच तर आलाय वाटाणा. एवढी मोठी शेंग आणि याच्यात एकच वाटाणा आहे.
दे मला खायला मग.
हट.
हो का असं जाऊ दे तुला माहीत
मी ना गोड बघून देते गणू तुला.
नाही नाही गोड नाही, मला तोच खायचा आहे, तो एकच द्यायचा मला तू.
मी तोंडात टाकलं तो.
मग मी काय करू? तू खाल्ला कसं काय? मी बोललो तर मला ते मला नको तो.
धर.
चल नाही.
धर ना.
चल नाही.
धर.
<laughs> हे टोमॅटोच्या बागेत जाऊन बसले माकड.
अरे धर. बस झाले ना म्हणून.
हे मग इथे बघ. <laughs> हे घे, हे बघ. हे अनु, अनु इधर देख. हे पागल.
ए इकडं आण टोमॅटो, चल टोमॅटो आण, सगळे गोळा करून आण सगळे टोमॅटो मामाकडं.
काय छान ते टोमॅटो.
तुला मारल मी तुला आता. अरे जा तिकडं.
सगळं घाण केलं बाबा त्या पोरीने.
टोमॅटो आणून दे मामाकडं. अरे यार गणू सगळ्या घरामध्ये घाण करती ना यार ती.
अरे तूच केले, तूच केले, तिच्या नाव नको ढकलू, हे सगळं तू केले. त्या पोरीला काय बोलायचं नाही अजिबात.
मी केलंय का? सरक बाळ.
पोरीवर नाव टाकलं एक नंबरचे तुम्ही.
बाळ टोमॅटो आण सगळे. ते बघ तिथं टोमॅटो आहे ना, ते तिकडं गेला. तू सगळे उचलून आणून दे मग मला. नाही
<laughs> आनंद ती.
द्यावं ते टोमॅटो द्या तिकडं. बघा ती काय म्हणाली मला, जाय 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 म्हणाली.
<laughs> पोरगी कोणाची ती?
जाय जाय म्हणती का मला? हा लय तोंड आलं का तुला?
<laughs>
लय तोंड आलं?
घाबरत नाही ती.
टोमॅटो पार खुर्ची खाली टाकले का तू?
मी टाकले का ते? तुमची पोरीने टाकले नाही इकडं तिकडं.
हा का, केवढा मला पसारा केला बघायची. घाण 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 राहायची सवय.
मला नाही, तुम्हाला आहे.
मला काय, मी पसार काढलाय.
2 मिनिटात आवरते मी, 2 मिनिटात. ओके, मेरा नाद नहीं करने का किसी ने.
हम्म? डोका आहे की तेरे को डोका?
डोका की फिर खोका है की मेरा खोका है.
खोका आहे चांगला मोठा, डोका एक पण नाही तुला.
अरे यार, कुठं कुठं टोमॅटो पळते हे. तिला पोर.
निघ चल आवर. एवढा पसारा पसारा पसारा, या पसाऱ्यामध्ये कसं राहायचं?
उठा. मी म्हणलं ना 2 मिनिटात आवरते.
ते अनुचं बघा, तिला टोमॅटो दिले, तिचेच नाद ते गेली कुठं.
अनु, ते बघ, ते टोमॅटो घ्यायसाठी ती खुर्ची हलवायला लागली बरं.
अनु ये पिल्लू इकडे. हो न्यू, खुर्ची खाली घुसायला लागली ती.
ए बाळा, तिकडे नको जाऊ. द्याव तिला ते टोमॅटो. खुर्ची लागल बाळाच्या डोक्याला माझ्या.
नाही, ती नाही घेत. तिला दोनदा ती ट्राय करते, दोनदा ती नाही भेटलं की मग ती हे करते डायरेक्ट.
माझा मोबाईल कुठे आहे?
तुझा मोबाईल काय माहिती मला.
काय काय आता?
तिच्याकडे म्हणते ती. जा, कुठे चालली भाजी घेऊन? भाजी विकाय चालली काय? हम्म? भाजी विकाय चालली नेऊ?
मी आदले घाण दिसायली.
काय गं, अरे मस्त दिसती.
कारण मी तेल लावले. हॅलो, अगं ही भाजी फ्रीज मध्ये ठेवायची आहे. भाजी फ्रीज मध्ये ठेवायची. हा.
हे का एवढा पसारा करून ठेवलाय दोघींनी, काय कामाचे नाही तुम्ही लाटमाळ्यांनो.
थांबा, आत्ता साफ करते मी. करू तर लागत नाही.
आता सांगा, मी नाही करत. मी काय नोकर आहे तुमचा? तुम्ही करणार पसारा आणि मी करायचं साफ. तू पाग मला, मी घाबरलो नाही येड. म्हणलो काय झालं हिला. बरं चल, घे झाडून चल.
गुरु, तू नको हसवू यार मला, सर बाजूला.
चल bye bye.
Bye bye.
Bye bye. तू साफसफाई कर, मी चाललो.